नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत कानिफनाथ आणि गोरक्षनाथ यांची कहाणी आणि तडगे तोड. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कानिफनाथ आणि गोरक्षनाथ एक दो दोघं एक ठिकाणावरून चालले होते, पण तिथं तो एक श एक भक्त होता, शिवशंभूचा एक भक्त होता. तो खूप खूप दयाळू होता आणि तो राजा होता. तो सर्व लोकांना काहीच असं राजावाड्यामध्ये कुठली गोष्ट कमी पडून देत नव्हता. तो सगळं सर्वांचं कष्ट पाहत होता आणि लोकही, गावातले लोकही त्याला खूप मानायचे आणि चांगला माणूस म्हणून सर्वजण त्याची सेवाही करायचे राजाचे. आणि सर्वजण सांगायचे, हा राजा खूप छान चांगला आहे, स्वभावाने खूप छान आहे, कधी कोणाला गोरगरिबाला त्याने उपाशी ठेवलं नव्हतं. पण तिथलाच एक राजवाड्यातला माणूस, त्याला ते देखत नव्हतं. त्या त्या राजाविषयी त्या लोकांनी एवढी चर्चा केलेली, त्याचं कौतुक केलेलं, हे त्याला देखत नव्हतं. तो राजवाड्याचा प्रधान होता. त्याला काही हे समजत नव्हतं की आज मला हे राज्य कसं मिळेल, म्हणून तो त्या राजाची राजाची राज राजगिरी घालवायची होती आणि राजाला मारण्याचा प्रयत्न करत होता तो. पण तो शिवभक्त असल्यामुळे हे त्याला काही जमलेलं नव्हतं. पण चला आपण व्हिडिओमध्ये जाऊन बघूया. तो शिवभक्त सकाळी उठून रोज महादेवाची पूजा करत असायचा आणि रोज सकाळी उठून तो त्याच्या कामाला जायचा. एक दिवस प्रधान शिकारीसाठी बाहेर गेलेला होता. तेव्हा त्याला समजलं इथं एक गावामध्ये एक तांत्रिक आलेला आहे. त्यावेळेसला ते तांत्रिक क्रिया करून त्या राजाची राजाची राजाला राजपदावरून काढून त्याला मारण्याचे प्रयत्न चालू क चालू करत होते. तेव्हापासून तो प तांत्रिकच्या मागे लागतो आणि बोलतो, हे राज्य मला पाहिजे आहे, काही करायचं पण मला राज्य पाहिजे आहे. तेव्हा तो तांत्रिक त्याला सांगतो, मी सगळं करेल, पण त्यासाठी तुला मी सांगाल तसं करावं लागेल. तेव्हा तो बोलतो, ठीक आहे, तुम्ही सांगताल तसं मी करेल. त्या तांत्रिकला बोलतो तो प्रधान. तो तो सांगतो, तांत्रिक सांगतो, तुला नऊ मुली मुलींचा बळी द्यावा लागेल. तेव्हा तो बोलतो, नऊ मुली आता ते कशा स कधी कुठून शोधणार? तरीही बोलतो, ठीक आहे, मला जर राजाच्या सिंहासनावर बसायचं असेल तर मी त्या नऊ मुलीही जमा करेल. तेव्हा तो नऊ मुलींची तयारी करतो. प्रत्येकाच्या गावात जाऊन कोणाच्या घरी नऊ मुली आहेत कुमारिका पाहण्यासाठी प्रत्येक गावा गावकऱ्यांची भेट घेतो आणि प्रत्येक गावकऱ्यांच्या मुलीवरती लक्ष ठेवतो. अशा त्याला नऊ मुली जमा करायची असतात. त्यातली एक राजकुमारीचीच एक मैत्रीण असते. तेव्हा तो ती मैत्रिणीवर पहिला डोळा त्या प्रधानचा असतो. अशा नऊ कुमारिका मुली त्याला जमा होतात. पण अमावस्येच्या दिवशी त्या मुलींना घेऊन जायचं असतं वनामध्ये. तेव्हा तो प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला वस्तुदान करून त्या मुलींना घेऊन जातो. मग आणि घरचे असं खेळत असताना ते त्यांच्याशी बोलाय बोलण्यास दंग करतो त्याच्या घरच्यांना त्या मुलींच्या. आणि प्रधान प्रधानचे जे दुसरे आहेत माणसं हाताखाली ते मुलींना गायब करतात. तेव्हा ते सर्व गावामध्ये चर्चा होते, आमच्या मुली नाहीत, आमच्या मुली नाहीत. तेव्हा राजकुमारीचे आईवडील, राजकुमारीच्या मैत्रिणीचे आईवडील राजाकडे येतात आणि बोलतात, महाराज काही करा पण माझी मुलगी शोधून द्या. माझ्या मुलीवर खूप माझा जीव आहे आणि माझी मुलगी खेळता खेळताच गायब झाली आहे. काही करा, आम्ही तिच्याशिवाय आम्ही नाही जगू शकत, असं म्हणून त्या राजापुढं ते खूप विनवणी करतात आणि बोलतात, आता काही करावं लागेल पण मी स्वतः हे करेल. आणि तोही प्रधानला सांगितलेले असतात सर्व कारस्थाने. तर प्रधानला सांगितल्यामुळे ते अजूनही सोपं जातं त्यांना. त्यांना सांगितलेल्या वस्तू प्रधान बाकीच्या लोकांना सांगत नाही आहे काही. प्रधानाचंच हे कार्य असतं हे राजाला समजत नाही. तेव्हा राजाला समजतं आता काय करणार. तेव्हा जालिंदरनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि कानिफनाथ असे नाथ नाथ येतात आणि राजाला सांगतात, तुला होम पेटावा लागेल, होम पूजा करावी लागेल. तेव्हा तो राजा त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि दुर्लक्ष करत चालतो. तेव्हा ते सांगतात, तुला होम के होम पेटल्याशिवाय तुला हे तुझं राज्यावर धोका आहे, तुला हे होम पेटावंच लागेल. कालिका माताची माताला शांत करण्यासाठी तुला होमची पूजा करावी लागेल. पण तो दुर्लक्ष करतो आणि बोलतो, मला हे महत्त्वाचं आहे, आता माझ्या राज्याकडे लक्ष देणं हे मला महत्त्वाचं आहे. पण त्या राजाला हे माहीत नसतं की त्याच्या हातातून हे राज्य जाणार असतं. पण तेव्हा तो तेव्हा तो बोलतो, आता काय करणार. सर्व माणसाला इकडं तिकडं पाठवतो. पण त्याची मुलगी आणि राज राजाची पत्नी राजाला हात जोडून विनंती करतात, पण तेव्हाही तो ऐकत नाही आहे. तेव्हा त्याला समजतं आता मी हे काय करणार. तेव्हा त्याला समजतं की आज मी एवढं सर्व संकट आलं आहे, काय करायचं. एक सोबतच राजाची राजाच्या मुलीवरही हल्ला होतो, राजाच्या बायकोवर आणि राजाच्या मुलीवरही हल्ला होण्याचा प्रयत्न होतो. तेव्हा तेव्हा त्यांना काय करावं ते समजत नाही. तिथं गोरक्षनाथ गोरक्षनाथ आणि कानिफनाथ तिथं जातात आणि तांत्रिकला सांगतात, ही तांत्रिक पूजा थांबव, आता तरी तू शांत बस, तुला थांबावं लागेल. तेव्हा तो बोलतो, नाही, मी त्या रा त्या राजाला राज्यातून उठवणार आहे, त्याचा मृत्यू घेणार आहे, राजाला राजवाड्यातून बेघर करणार आहे. आणि तो बोलतो, प्रधानला हा राजवाडा मी मिळवून देणार, तेव्हाच मी तांत्रिक पूजा करणार. तांत्रिक पूजा करत असताना ते ऐकत नाही. तेव्हा ते तिथे तेवढ्या जा मच्छिंद्रनाथ वगैरे सर्वजण जातात, पण त्यांना ते मच्छिंद्रनाथ सांगतात, त्याला समजून सांगू दे, थांब, एकदा समजून सांगून जर त्याला कळत नसेल तर मग आपण त्याला पुढचा मार्ग शोधूया. तेव्हा तरीही ऐकत नाहीत. तेव्हा राजाच्या जीवावर बेततं.
तोपर्यंत राजावरती हल्ला होता. तेव्हा तेव्हा ते प्रधानची राजाचा दुसरा सखा असतो, तो तिथं जातो आणि बोलतो, आता मी काय करणार, राजावरती हल्ला आहे. तेव्हा कानिफनाथ आणि गोरक्षनाथ सांगतात, तू राजाची काळजी घे आणि त्यांना तिथून सुखरूप राजाच्या राजवाड्यातून बाहेर काढव. तेव्हा ते बोलतात, ठीक आहे. तो त्यांना जाऊन पटदिशी राजवाड्यातून बाहेर काढतो आणि राजाला आणि राजाच्या पत्नीला आणि मुलीला राजाच्या बाहेर काढून लावतो. आणि तेव्हा ते तिथं त्यांना सम समोर कानिफनाथ, जालिंदरनाथ आणि असे नवनाथ भेटतात आणि तिथं त्यांना सांगतात की आता तुम्ही इथं थांबा, आता आम्ही तुम्हाला सुरक्षित जागेवर ठेवतो, आम्ही सांगूपर्यंत तू कुठेही जाणार नाही, तुम्ही तुम्हाला इथंच आज ह्या जंगलामध्ये राहावं लागेल. आणि राजाला बोलतात, जेव्हा मी तुला ही पूजा करायला सांगितली होती, होम पेटायला सांगितलं होतं, तेव्हा तू जर पूजा केली असतीस तर आज ही वेळ आलीच नसती. पण आता काही दिवस तुला ह्या जंगलातच राहावं लागेल. आणि राजाचं राजाचं राजवाडा जातो आणि पूर्ण धुमाकूळ वाजतं आणि राजावरती हमला व्हायचा प्रयत्न होतो, पण राजा त्या हमल्यात हल्ल्यातून वाचतो आणि त्याची बायको आणि राज राजकुमारी सुखरूप असतात. त्यामुळे त्यामुळे ते आज डोंगरामध्ये असतात. पण काय करणार ते हेच त्यांना कळत नाही. तेव्हा ते बोलतात, जालिंदरनाथाचे आणि कानिफनाथ मच्छिंद्रनाथाचे पाय धरतात आणि बोलतात, आता तुम्हीच आहात आमचे मायबाप, आता तुम्हीच काय तो मार्ग दाखवा. तेव्हा ते बोलतात, आता काही दिवस जाऊ द्या, आज अमावस्या येणार आहे. अमावस्या आल्याच्या नंतरला ते सर्व काय अमावस्या झाल्याच्या नंतरलाच तोडगा निघेल. तेव्हा त्या नऊ त्या राज राजवाड्याला धुमाकूळ माजून लोकांचे खूप हाल करतो तो प्रधान आणि राजसिंहासनावर बसून सर्वांची हाल एवढे करतो की त्यांना खायला प्यायला पण देत नाही आहे. खूप परिस्थिती बिकट होते. पण एकदा अमावस्या अमावस्या येते आणि अमावस्याच्या दिवशी त्या पोरींचा बळी वाचायचा असतो. त्यांना नऊ कुमारिका नेलेल्या असतात, त्यांचे नऊ लिंग काढून एक मृत्युमुखी ठेवलेले असतात त्यांना. पण ते नवनाथ तिथं जाऊन त्या मुलींना जिवंत करून त्यांच्या आईवडिलाकडे त्यांच्या मुली सोपवून देतात आणि त्या तांत्रिकलाही धडा शिकवतात. त्या तांत्रिकलाही मृत्युमुखी पावायला पावतात. आणि मृत्युमुखी पावल्याच नंतरला त्या नवकुमारिका त्यांच्या आईवडिलाच्या हवाली करतात. तेव्हा आणि परत राजवाड्यात जाऊन राजाला सांगतात, आता तुला तुझ्या तुझ्या राज्यासाठी तुला लढायचं आहे, जा आता. आता परिस्थिती बदलली आहे. अमावस्या झाल्यानंतरला तो जातो आणि ते राजवाडा पर परत त्याला त्या राजाला भेटतं आणि सुख सर्व आनंदाने सर्व नांदतात. आणि तेव्हाच त्या राजा तिथंच गोरक्षनाथांचे त्यांचे मंदिर बांधतो आणि तिथं त्या राजवाड्यामध्ये सर्व नवनाथाची पूजा करतात. आणि सर्वजण सुख समृद्धी समाधानी नांदतात. तेव्हा तेव्हा ते सर्वजण गावकरी नवनाथाचे न दर्शन घेतात आणि सर्वांचे आभारी मानतात. आणि राजा बोलतो, आता इथून पुढे तुम्ही सांगाल मी तसं करेल. इथून पुढे आता माझ्याकडून कुठलीही चूक होणार नाही. या तांत्रिक शक्तीमुळे आम्हाला खूप महागात पडलं. हे तांत्रिक तांत्रिक आलेला कुठून हा पण तांत्रिक, आता इथून पुढं कोणावर तांत्रिक क्रिया होऊ नये म्हणून ते सर्व नवनाथाची पूजा करतात आणि गोरक्षनाथ आणि कानिफनाथ यांना सर्वजण आभारी मानतात आणि त्यांची पूजा मनापासून करायला सुरुवात करतात सर्वजण. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ आणि कथा ऐक पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईबर करायला चॅनलला विसरू नका. सर्वांनी मनापासून माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेवटपर्यंत सर्वजण माझे व्हिडिओ पाहतात काळजीपूर्वक, त्याबद्दल खूप खूप मनापासून मी तुमचे आभारी आहे. तर सर्वांना ओम नमो आदेश. असेच नवनाथांचे व्हिडिओ ऐकण्यासाठी आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की चॅनलला करा. सर्वांचे मनापासून मी आभारी आहे.